Yes, very good.
तेरे पुर्जे फिट कर देगी, चित कर देगी, चित कर देगी.
Yogita ढकल. वाघिणीने ठार केलं ना आज त्यांना.
बिग बॉस म्हटलं की राडा, कल्ला, शिवीगाळ, एकमेकांवर चिखलफेक आणि खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करणे अशी साधारणतः बिग बॉस या घराची ओळख आहे. त्यामुळे या शोला बी ग्रेडचा शो म्हणून सुद्धा मानलं जातं आणि त्यामुळेच याचा प्रेक्षक वर्गही नेहमीच ठराविक असतो. पण यंदाच्या marathi Bigg Boss Season पाच ने या सगळ्या सीमा ओलांडल्यात आणि या शोने संपूर्ण महाराष्ट्राला भुरळ पाडली. नेमकी अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे marathi Bigg Boss Season पाच हिट जातोय, जाणून घेऊयात आपल्या या व्हिडिओमधून. आणि या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे की या आठवड्यात या घरातून कोणता सदस्य घराबाहेर जाणार आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta. थोडक्यात पण महत्वाचं, यंदाच्या बिग बॉसचा पाचवा सीझन चांगलाच रंगाट्यावर आलाय. सगळीकडे याची चर्चा जोरात सुरू आहे. कधी काळी शहरापुरता मर्यादित असणारा हा शो आता गावातल्या पारावरच्या चर्चेचा भाग झालाय. गुलीगत, बुक्की टेंगुळ, झापूक झुपूक, बाई, भाऊचा धक्का या सर्व डायलॉग तुमच्या कानावर सतत पडतच असतील. नेमकं या सर्व गोष्टी ट्रेंडिंगला कशा आल्या ते बघूया. यातलं पहिलं कारण आहे स्पर्धकांची निवड. आतापर्यंतच्या बिग बॉसमध्ये टीव्ही आर्टिस्ट, फिल्म आर्टिस्ट यांचं वर्चस्व जास्त होतं, पण या सीझनच्या स्पर्धकांची निवड करताना विशेष लक्ष दिलं गेलंय. यावेळी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सना प्राधान्य देण्यात आलंय. हे निवडताना देखील विशेष लक्ष दिलं आहे की महाराष्ट्रातल्या सर्व भागातून स्पर्धक निवडले जावे. कोकणमधून कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकर, तसेच कोल्हापूरमधून डीपी भाऊ dhananjay pawar यांची निवड करण्यात आली. नगरमधून छोटा पुढारी ghanshyam darade, तर अमरावतीतून रॅपर aarya jadhav, छत्रपती संभाजीनगरमधून arbaaz patel, तसेच बारामतीमधून गोलीगत suraj चव्हाणची निवड केली गेली आहे. हे सगळे इन्फ्लुएन्सर फक्त त्यांच्या त्यांच्या भागातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या या प्रसिद्धीचा फायदा बिग बॉस मराठी पाच ला होताना दिसतोय. जशी या खेळातील स्पर्धकांची निवड चर्चेत राहिली, तसेच या खेळाचा होस्ट कोण असेल यावरही बरीच चर्चा झाली. आतापर्यंत पहिले चार सीझन हे महेश मांजरेकरांनी होस्ट केले, पण त्यांचं होस्टिंग इतका प्रभाव टाकू शकलं नाही जितका प्रभाव या सीझनच्या फक्त तीन आठवड्यामध्ये रितेश देशमुख यांनी भाऊचा धक्का संपूर्ण महाराष्ट्रात गाजवला. आता रितेश देशमुख यांचं होस्टिंग प्रभावी का ठरतंय ते बघूया. कोणाविषयी कुठलाही पूर्वग्रह डोक्यात न ठेवता अत्यंत बॅलन्स पद्धतीने ते हा शो होस्ट करतायत. मराठीला पहिल्यांदा बिग बॉस हा खेळ उमजलेला होस्ट लाभलाय. आक्रस्ताळेपणा नाही, पर्सनल आवडी निवडीनुसार कोणावरच उगाचच ओरडणं नाही, केवळ स्वतःला आवडतात म्हणून न खेळणाऱ्या निष्क्रिय लोकांना डोक्यावर घेणं नाही, सगळं अगदी जिथल्या तिथे. बिग बॉस हा खेळ सायकोलॉजीवरून आहे, विपरीत परिस्थिती निर्माण करून माणसाचं व्यक्तिमत्व पारखण्याचं आहे. याची जाणीव रितेश भाऊ सतत स्पर्धकांना करून देत असतात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मागच्या आठवड्यातील भाऊच्या धक्क्यामध्ये घडलं. रितेश भाऊ जान्हवीची खरडपट्टी काढताना दिसले. जान्हवी अभिजितला बांगड्या घालायच्या होत्या मग असं म्हणाली. यावरून रितेश भाऊंनी तिला सुनावलं.
जान्हवी अभिजितला तुम्ही म्हणालात की बांगड्या घाल, बांगड्या घाल म्हणजे काय? बांगड्या म्हणजे शक्तीचं प्रतीक आहे. याच बांगड्या घालणाऱ्या स्त्रिया फक्त घरच नाही तर देश चालवतात, अशी अनेक स्टेटमेंट त्यांनी भाऊच्या धक्क्यावर केली आणि याच बाबी प्रेक्षकांच्या हृदयात घर करून गेल्या. रितेश देशमुखांच्या रूपानं यावेळी सीझन पाच ला असा भन्नाट खेळिया लाभला ज्याने या सीझनला चार चांद लावले. हा सीझन जर नव्या उंचीवर गेला तर त्यात सिंहाचा वाटा रितेश देशमुख यांचा असेल यात काही शंका नाही. या सीझनच्या प्रसिद्धीचं तिसरं कारण आहे या सीझनचा एक्स फॅक्टर गोलीगत suraj chavhan. सर्व स्पर्धकांचा फॅन बेस एकीकडे आणि सूरजचा फॅन बेस एकीकडे, जो संपूर्ण महाराष्ट्रातून त्याच्यासोबत जोडला जातोय. अनेक रीलमधून वेगवेगळे क्रिएटर सूरजला वोट करण्यासाठी आव्हान करत असल्याचं दिसतं. जी लोक त्याला कमेंटमध्ये शिवीगाळ करत होते आज तीच लोक त्याच्यासाठी सबस्क्रिप्शन घेऊन हा शो बघत आहेत आणि हे परिवर्तन घडवण्याचं कारण सूरज स्वतः आहे. सूरजला हा खेळ समजला नसला पण त्याला माणसं समजली असं वक्तव्य अंकिता वालावलकरने केलंय. या शोमुळे सूरजची दुसरी बाजू समोर आली. हलक्या फुलक्या रील करून लोकांचं मनोरंजन करणारा सूरज लोकांना माहिती होताच, पण ज्या पद्धतीने तो त्याच्या आईबद्दल व्यक्त झाला त्यामुळे त्याने संपूर्ण महाराष्ट्राला भावनिक केलं. त्याची कशी फसवणूक झाली, त्याच्या आयुष्यात आलेले काही प्रसंग सांगताना तो किती संवेदनशील आहे याची प्रचिती बिग बॉसच्या प्रेक्षकांना येते. सूरजने ट्रॉफी जिंकावी अशी सर्वसामान्यांची इच्छा असल्याचं सोशल मीडियावरून दिसून येते. सीझन पाच ची टीआरपी दिवसेंदिवस वाढत आहे. सूरज सोबतच nikki tamboli, ghanshyam darade, अंकिता वालावलकर, dhananjay pawar, varsha usgavakar, abhijit sawant, पंढरीनाथ कांबळे, janhavi killekar, arbaaz patel यांसारख्या पठ्ठ्यांमुळे बिग बॉसची तालीम रंगत आली. पण आता आपलं ठरल्याप्रमाणे की या आठवड्यात या घरातून बाहेर कोण जाणार, तर सध्याच्या वोटिंगवरून एक नंबरवर आहे suraj chavhan, त्याला सर्वात जास्त वोट्स मिळत आहेत. त्यानंतर दोन नंबरवर आहेत abhijit sawant, तीन नंबरवर आहेत योगिता चव्हाण आणि चार नंबरवर आहे ज्याला सर्वात कमी वोट्स मिळाले तो आहे निखिल दामले. तर निखिल दामले जाऊ शकतो या आठवड्यातून घराबाहेर. पण हा शो कोण जिंकेल आणि यातला तुमचा आवडता सदस्य कोणता आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.